देशाची राजधानी दिल्लीतील ऐतिहासिक लाल किल्ल्याच्या परिसरात सोमवारी संध्याकाळी झालेल्या भयानक अशा बॉम्बस्फोटात संपूर्ण देश असा हादरलेला आहे. लाल किल्ला मेट्रो स्टेशनच्या गेट नंबर 1 जवळील सुभाष मार्गावरती एका Hyundai i20 या कारमध्ये दुपारनंतर 6:52च्या दरम्यान प्रचंड असा स्फोट झाला. या घटनेत आतापर्यंत 13 जणांचा साधारणतः मृत्यू झाला आणि 20पेक्षा अधिक जण जखमी झालेले आहेत. या घटनेतील 7 आरोपींना दहशतवादी यांना ताब्यात घेण्यात आलेलं आहे. हे सर्व जैश-ए-मोहम्मद या दहशतवादी संघटनेशी निगडीत आहेत. यामध्ये 2 डॉक्टर आहेत. दिल्ली पोलिसांनी ही दहशतवादी हल्ला असल्याचा संशय व्यक्त केला आणि तो खरा ठरताना दिसत आहे. अनधिकृत अशा क्रियाकलाप कल्प अशा प्रतिबंधित कायदा म्हणजेच UPA, स्फोटक कायदा आणि भारतीय न्याय संहिता अंतर्गत असा हा गुन्हा दाखल देखील करण्यात आलेला आहे. राष्ट्रीय सुरक्षा रक्षक म्हणजेच NSG आणि राष्ट्रीय तपास यंत्रणा म्हणजे यांनी फॉरेन्सिक तज्ज्ञांची टीम देखील घटनास्थळी तैनात करण्यात आली आहे. दिल्ली पोलीस आयुक्त सतीश गोलचा यांच्या माहितीनुसार हा स्फोट एका हळू चालणाऱ्या Hyundai i20 कारमध्ये Haryana ची जी नंबर प्लेट आहे HR 23 7674 या कारने तो घडला आणि त्यानंतर सिग्नलवरती ती कार थांबली असतानाच त्याच्यावरती जे स्फोटक आहे त्यांचा स्फोट झाला आणि प्राथमिक तपासात असंच समोर येते की कारमध्ये अमोनियम नायट्रेट आणि इंधन तेल यांचा वापर केला आणि त्या स्फोटकं ती लावलेली होती. स्फोटक इतका प्रचंड होता की आसपासची 5 ते 6 वाहने या स्फोटात जळून खाक झाली. रस्त्यावरील दिवे फुटले आणि काचांचा धुरळा देखील उडाला. स्फोटानंतर आग लागली आणि G7 अग्निशमन दलाच्या मदतीनं या ठिकाणी 10 मिनिटांत विझवली गेली. ही घटना ज्यांनी पाहिली त्यांचं असं म्हणणं आहे की स्फोटासोबतच जमिनीचा थरकाप उडला, स्फोट झाला आणि धुराचे लोट अत्यंत प्रमाणात या ठिकाणी पाहायला मिळाले. लोक घाबरून इकडे तिकडे पळत सुटले आणि दिल्लीतील अग्निशमन दलाने रात्री 6:55च्या दरम्यान माहिती मिळाली आणि त्यानंतर ॲम्ब्युलन्स घटनास्थळी दाखल झाल्यानंतर जखमींना तिथून लोकनायक या हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलं. तिथे उपचार सुरू आहेत त्यांच्यावरती. यामध्ये 13पैकी 2 ओळख पटलेली आहे, 34 त्यानंतर पाहिलं तर काहींचं DNA चाचणी करण्यात येणार आहे आणि त्यांची ओळख पटवण्याचं काम सुरू आहे. काहींची ज्याप्रमाणे मी सांगितलं आहे त्याप्रमाणे बहुसंख्य अशा जखमींना जळजळीच्या या आणि शॉकच्या तक्रारी केलेल्या आहेत. नंतर या ठिकाणी भयानक अशी परिस्थिती उद्भवलेली आहे. तेथील काहींची प्रकृती स्थिर आहे. या स्फोटामध्ये 6 वाहनं पूर्णपणे नष्ट झाली आहेत. आसपासची दुकानं आणि मेट्रो स्टेशनला देखील काही प्रमाणात हानी झालेली आहे. या स्फोटात मोहसिन ई रिक्षा चालक आहे, रेहना आणि इतर काही यांना जखमींना हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलेलं आहे. काहींना ताब्यात घेण्यात आलेलं आहे. त्यानंतर काहींवर उपचार सुरू आहेत. तपासात धक्कादायक अशी माहिती देखील समोर येते की कार चालक डॉक्टर उमर मोहम्मद हा पुलवामा येथील जम्मू काश्मीरचा रहिवासी आहे आणि त्याचा संशय आहे. तो GMC या अनंतनाग येथे वरिष्ठ रेसिडेंट आणि प्रोफेसर होता, म्हणजेच डॉक्टर होता. सूत्रानुसार या आत्मघाती हल्ला होता.
त्यानंतर उमरने 2 साथीदारांसह या कारमध्ये स्फोटकं लावली होती आणि तोच स्फोट मृत्युमुखी पडलाय. CCTV फुटेजमध्ये एकटा संशयित दिसत आहे. उमर Faridabad मधील दहशतवादी मॉड्यूलशी जोडला गेलेला आहे. त्यानंतर जिथं आपण पाहिलं की 2900 किलो स्फोटकही आहेत, अमोनियम नायट्रेट त्यात सापडलेला आहे. या मॉड्यूलमधून 8 जण अटक झालेले आहेत, त्यात 4 डॉक्टरांचा समावेश आहे. उमरची आई आणि भाऊ हे पुलवामात ताब्यात घेण्यात आलेले आहे. जैश-ए-मोहम्मद या दहशतवादी संघटनेशी लिंक जोडली जाते आहे. हा ऑपरेशन सिंदूरचा बदला असू शकतो असंही म्हटलं जात आहे. हाफिज सईदनं धमकी दिली होती की NIA ही तपास करत आहे या घटनेची. कारचे मूळ मालक आहेत सलमान, त्यानंतर नदीम, नंतर तारिक पुलवामा याच्यातील आहे तो शेवटचा. नंतर फॉरेन्सिक प्रयोगशाळा आहे, तेथील अहवाल आता येणार आहे आणि ज्यात स्फोटकांचा प्रकार आणि कारण निश्चित होईल. दिल्ली, Haryana, पंजाब, उत्तर प्रदेश, बिहार, महाराष्ट्र, मध्य प्रदेश अशा काही 11 राज्यांमध्ये हाय अलर्ट जारी केलेला आहे. मुंबई, श्रीनगर, केरळमध्ये देखील सुरक्षा वाढवण्यात आलेली आहे. विमानतळ, मेट्रो आणि बाजारपेठा या ठिकाणी तपास कार्य सुरू आहे. नेताजी सुभाषचंद्र बोस मार्गावरती बंदी आहे, 11 नोव्हेंबरपासून ती कायम आहे. पुरातत्व सर्व विभागानं देखील दिल्ली परिसर बंद केलेला आहे. त्याचबरोबर पाहिलं तर दिल्लीतील शाळा आणि कचेरी सुरू आहेत, पण सुरक्षा देखील वाढवलेली आहे. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी घटनास्थळाला भेट दिली आणि जखमींशी ते बोललेले आहेत. ते म्हणाले की सर्व काम हे तपासलं जात आहे, दोषींना शिक्षा होईल. आज म्हणजेच 11 नोव्हेंबर रोजी सकाळी 11 वाजता गृह मंत्रालयात उच्चस्तरीय बैठक देखील या संदर्भात होते आहे, ज्यात गृह सचिव गोविंद महान आणि इतर संचालक आणि दिल्ली पोलीस आयुक्त सहभागी झाले आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी अमित शहा यांच्याशी बोलून या स्थितीची सगळी माहिती घेतली आहे आणि शोक संदेश देखील दिला आहे की मृतांना श्रद्धांजली आपण वाहत आहोत, जखमींना लवकरच बरे व्हावे ही प्रार्थना आहे. त्याचबरोबर राहुल गांधी नी भयानक घटना आहे आणि दोषींना शिक्षा व्हावी असं म्हटले. ममता बॅनर्जी यांनी देखील ही घटना म्हणजे शॉकिंग आहे, सगळेच यात सहभागी आहेत. त्याचबरोबर अमेरिकेने देखील शोक व्यक्त केला आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी या घटनेचा निषेध व्यक्त केला आहे आणि या घटनेचा तपास करून दोषींना शिक्षा करणार असल्याचंही म्हटलं आहे. तसंच पाहिलं तर दिल्लीत 1980-90च्या दशकात असे हल्ले झालेले होते. 2005मध्ये देखील दिवाळीपूर्वी 66 जणांचा स्फोटात मृत्यू झाला होता. हा हल्ला बिहार निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती झाल्यानं राजकीय वाद देखील सुरू झालेले आहेत. एकूणच या बॉम्बस्फोटामध्ये अनेक जणांचा मृत्यू झाला आहे, काही जखमी आहेत, त्या जखमीवरती उपचार सुरू आहेत. त्याचबरोबर या जैश-ए-मोहम्मद या दहशतवादी संघटनेशी हे सगळं काही प्रकरण जे आहे ते जोडलं जात आहे आणि काही अंशी या घटनेतील जे आरोपी आहेत, संशयित आहेत, या सगळ्या चे जे काही तपास आहे, या सगळ्या घटनेचा तपास सुरू आहे आणि त्यानंतरच खरं काय ते समोर येणार आहे. मात्र ही घटना एक अत्यंत आणि दुर्दैवी अशीच घटना आहे आणि ही देशाच्या राजधानीत लाल किल्ल्याच्या जवळ घडलेली घटना आहे आणि बिहार निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर घडलेली घटना आहे. नेमकी या घटनेला कशा स्वरूप येत आहे हे देखील पाहावं लागणार आहे. मात्र यातील जी काही दहशतवाद्यांशी निगडीत हा जो स्फोट आहे असं म्हटलं जात आहे, तर त्या दोषींना कारवाई व्हावी आणि त्यांना ताब्यात घेतलेला आहे या घटनेतील 7 जणांना. एकूणच या व्हिडिओबद्दल आणि या घटनेबद्दल आणि सरकारच्या भूमिकेबद्दल आणि विरोधकांच्या भूमिकेबद्दल आपल्याला काय वाटतं ते कमेंट बॉक्समध्ये मांडायला विसरू नका. आणि आपल्या Sahyadri Express या चॅनलवरती आपण नवीन असाल तर Sahyadri Express या चॅनलला आपण नक्कीच सबस्क्राईब करा.